अखिल भारतीय बौद्ध महासभेच्या 42 महिला लाखनवाडा, शिर्ला नेमाने या परिसरातून, खामगाव तालुक्यातून दीक्षाभूमी नागपूर येथे आलेल्या आहेत आणि सर्व बिलकुल युनिफॉर्ममध्ये आहेत. तर शिर्ला नेमानेच्या बौद्ध महासभेच्या जयरामगडच्या कोकिलाताई नवनीत सदाशिव, शिर्ला नेमाने. तर तुमचं आवडीचं वामनदादाचं एखादं गाणं म्हणून दाखवा.
अन्यायाचा प्रतिकार करा रे करा, अन्याय करणाराला, अन्याय करणाराला धरुनी चिरा, नाही तर बांगड्या भरा, नाही तर बांगड्या भरा. बोल वीराचे ठेवून ध्यानी, बोल वीराचे ठेवून ध्यानी, शेळीवाणी जगू नका जगा सिंहवाणी, शेळीवाणी जगू नका जगा सिंहवाणी. भाऊ भावात नका दाखवू जवानी, भाऊ भावात नका दाखवू जवानी, रणमैदानी दाखवा तुमचं पाणी, रणमैदानी दाखवा तुमचं पाणी. तलवारी वाणी चम चम चमका, तलवारी वाणी चम चम चमका, ऐसा मारा दणका वैराचा पाहून मणका, ऐसा मारा दणका वैराचा पाहून मणका. मिरची वाणी होऊ द्या फणका, मिरची वाणी होऊ द्या फणका, दावा किया ना भीमसेनेचा दणका, दावा किया ना भीमसेनेचा दणका. अन्यायाचा प्रतिकार करा रे करा, अन्याय करणाराला, अन्याय करणाराला धरुनी चिरा, नाही तर बांगड्या भरा, नाही तर बांगड्या भरा.
धन्यवाद.